एक वर्ष झाले अकोलेकरांनी काँग्रेसचा आमदार निवडून दिला आणि आम्ही विकासाला गती देण्याचं काम या शहरात करतोय. आमचा एक हेतू आहे, ज्या माझ्या शहरातले जे स्लम्स आहेत, मग कमला नेहरू नगर असेल, शिवसेना वसाहत असेल, कृषीनगर असेल किंवा असे जे स्लम्स आहेत, अनेक वर्षापासून हे स्लम्स आहेत. अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीची किंवा वेगवेगळ्या पक्षांची सत्ता आली, पण या स्लम्सचा जे मालक आहेत, जिथं राहणारे आहेत, यांना नमुना ड किंवा मालकी हक्काचा जो सातबारा आहे तो अजूनही कोणी देऊ शकला नाही. पण आमची महानगरपालिकेत जर सत्ता आली तर याचे कॅम्प घेऊन प्रत्येक गल्लोगल्ली वसाहतीमध्ये कॅम्प घेऊन यांना नमुना ड आणि मालकी हक्काचा सातबारा आम्ही यांना देऊ, ज्यामुळे घरकुलाचा लाभ हे लोक घेऊ शकत नाही आहेत. अनेक घरकुलाच्या योजनांचे घोषणा महानगरपालिकेने किंवा भाजपाच्या सरकारने केल्या, पण या शहराला त्याचा लाभ कधीच भेटला नाही. त्याचं खरं मूळ कारण जे आहे ते मूळ कारण दूर करण्याचं काम महानगरपालिकेत जर काँग्रेसची सत्ता आली तर आम्ही नक्की करू. जे नवीन भाग आमच्या एरिया, जे नवीन गावं आमच्या शहरात आलेले आहेत त्यांनासुद्धा विकासाची विशेष पॅकेज देण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळात करू. मग स्ट्रीट लाईट असतील, सर्व्हिस लाईन असतील, ग्रामीण भागातले लोक आहेत, शहराशी जुळलेले आहेत, त्यांची नाळ आमच्यासोबत जुळून घेण्याचं काम करण्यासाठी जे काही विशेष पॅकेज त्यांना देण्याची गरज पडेल तेही सुद्धा आम्ही देऊ. आणि म्हणून माझी विनंती आहे की पंधरा जानेवारीला पंजा निशाणी समोरचं बटन दाबून आम्हाला सभागृहात बहुमत द्यावं.